मला वाटलं पायच कधी चालणार नाहीत, पण आज मी धावू शकते. यार, दोन वर्षांपासून पाठदुखी आणि सायटिकामुळे मी नरकात होते. फक्त पच्चीस वर्षांची असून डॉक्टर म्हणतात आयुष्यभर गोळ्या खा. मग आजीने सांगितलं, गडहिंग्लजमध्ये पोतदार नेचर क्युअर क्लिनिक आहे. डेस्परेट होते म्हणून गेले. इथे स्वागत आणि समजून घेणारी टीम होती. प्रथम अ इन ॲक्युपंक्चर. शांत आणि नियंत्रित पद्धतीने वेदना कमी होऊ लागल्या. वेदना कमी झाले आणि झोप सुधारली. त्यानंतर कपिंग आणि नैसर्गिक तेलम. कपिंगमुळे रक्ताभिसरण सुधारलं, फिजिओथेरपीने हालचाली सुधारल्या, मसाजने तणाव निघून गेला. आणखी जरूरत असेल तर जलमाती उपचारही केले जातात. तीन महिन्यांत हालचाल सुधारली. आज धावू शकते, नाचू शकते. चेहऱ्यावरचा ताण कमी झाला, आत्मविश्वास परत आला. तयारी, मार्गदर्शन आणि नैसर्गिक पद्धतींनी बदल घडवला. तुम्हालाही त्याचा अनुभव असेल तर वेळ वाया घालवू नका. निसर्गोपचारांनी तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर तुम्ही नैसर्गिक आणि प्रभावी उपायांनी तुमचे आरोग्य सुधारू इच्छित असाल, तर आजच भेट द्या पोतदार नेचर क्युअर क्लिनिकला. आरोग्याकडे नैसर्गिक पाऊल टाका पोतदार नेचर क्युअर सोबत.